या पुढची बातमी नागपूर हिट अँड रन प्रकरणासंदर्भातली. या प्रकरणातील मुख्य आरोपी महिला रितिका मालू हिला पोलीस कोठडी देण्यास कोर्टानं नकार दिलाय. त्यामुळे हिट अँड रन प्रकरणी आता रितिका मालूचा जामीन मिळवण्याचा मार्ग मोकळा झालाय. सीआयडीनं तिला काल रात्री अटक केली होती. रितिकाच्या मर्सिडीजनं धडक दिल्यानं दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी तिला अटक करण्यात आली आहे. हे प्रकरण NDTV मराठीनं लावून धरलं होतं. पंचवीस सप्टेंबरला जिल्हा सत्र न्यायालयानं उशिरा संध्याकाळी तिला तिचा जामीन रद्द केला होता. याच संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांच्याकडून. संजय, आज रितिका मालू हिला पोलीस कोठडी देण्यात यावी अशी विनंती सीआयडीनं केली असावी. का नेमकी ही पोलीस कोठडी तिला नाकारण्यात आलेली आहे आणि आता यापुढे काय?
हेमाली, बरोबर, जसं आत्ता आपण सांगितलं, पी सी आरसाठी पोलीस कोठडीसाठी सी I डीनं जी विनंती केली होती ती विनंती फेटाळण्यात आलेली आहे आणि मोठी अपडेट आत्ताच्या घडीची अशी आहे की रितिका मालूला न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. दहा ऑक्टोबरपर्यंत तिला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहे आणि तिची रवानगी मध्यवर्ती तुरुंग म्हणजे कारागृह म्हणजे सेंट्रल जेलकडे होत आहे असं सांगण्यात येत आहे.
हम्म
यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कालच यापेक्षा वरचं जे कोर्ट आहे जिल्हा सत्र न्यायालय, त्यांनी रितिका मालूची जमानत रद्द केली होती आणि सी I डीला तिला अटक करण्याची अनुमती दिली होती.
हम्म हम्म
पण त्याच्या खालच्या कोर्टाने म्हणजे जे एम एफ सी कोर्टाने आज असा निकाल दिलेला आहे.
हम्म
त्यामुळे पुढच्या तपासाबद्दल थोडी अनिश्चितता निर्माण झालेली आहे. या प्रकरणात रितिका मालूकडून अद्याप जामीन अर्ज दाखल करण्यात आलेला नाही आहे, त्यामुळे पुढे काय होतं त्याची पाहणी करावी लागेल. पण या पूर्ण प्रकरणामध्ये आतापर्यंत जे काही घडलेलं आहे त्यावरून हे असंच दिसतं की अनिश्चितता या केसमध्ये राहिलेली आहे. चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीच्या मधल्या रात्री हा अपघात घडला होता. भरधाव आणि निष्काळजीपणे महागडी मर्सिडीज चालवून दोन तनु तरुणांचा जीव गेला होता. तो आरोप रितिका मालूवर होता, पण पोलिसांनी घटनास्थळावरून रितिका मालू आणि तिची मैत्रीण माधुरी सारडा ह्यांना जाऊ दिलं होतं.
हम्म
आणि एवढंच नव्हे तर त्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न होत होता, पण जे पीडित आहेत त्यांचे नातेवाईक आणि अन्य नागरिकांनी विरोध केल्यामुळे शेवटी एफ I आरमध्ये रितिका मालूचं नाव जोडण्यात आलं होतं.
हम्म हम्म
त्यानंतरही तब्बल सहा तासानंतर त्यांच्या रक्ताच्या नमुन्याची चाचणी करण्यात आली होती आणि फोरेन्सिक अहवाल आल्यानंतर त्यांच्या रक्तामध्ये अल्कोहोलचे प्रमाण आढळले होते आणि ती कलमं एफ I आरमध्ये लावण्यात आली होती. पण ह्या सगळ्या प्रकरणाच्या दरम्यान रितिका मालू फरार होती, ती सापडत नव्हती.
हम्म
पोलीस कित्येक ठिकाणी राजस्थानला इत्यादी जाऊन आले होते, पण त्यांना ती सापडत नव्हती.
हम्म
रितिका मालू सापडत नसताना त्या त्या अपघातामध्ये जी मर्सिडीज कार, महागडी मर्सिडीज कार वापरण्यात आली होती, ती मर्सिडीज कार घाई गडबडीमध्ये तहसील पोलिसांनी मूळ मालकाला परत देण्याची घाई दाखवली होती.
नक्की. हम्म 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 हम्म
तो प्रकार N D T V मराठीने उघडकीस आणला होता आणि त्यानंतर काही दिवसातच पोलिसांनी ती कार आश्चर्यकारकपणे परत मागवली होती.
हम्म हम्म
असे सगळे प्रकार सुरू होते.
हम्म
शेवटी दोन जुलैला तिने आत्मसमर्पण केलं, पण दुसऱ्याच दिवशी न्यायालयाने तिला तिची जी अटक होती ती अवैध ठरवलं आणि तिला
नक्की. आणि त्यानंतर आजचा दिवस महत्त्वाचा होता या सगळ्या प्रकरणामध्ये. तिला पोलीस कोठडी दिलेली नसली तरी न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे, तर ती जामिनासाठी अर्ज करणार असल्याचं समजतंय. धन्यवाद संजय, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.